मित्रांनो, इंग्लंडविरुद्धच्या पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत एक दोन अशा फरकाने पिछाडीवर असलेल्या भारतीय संघाला खेळाडूंच्या दुखापतींनी ग्रासले आहे. तेवीस जुलैपासून मँचेस्टर येथे सुरू होणाऱ्या महत्त्वपूर्ण कसोटी सामन्यापूर्वी संघ व्यवस्थापनासमोर अंतिम अकरा खेळाडू निवडण्याचे मोठे आव्हान आहे. या सामन्यात भारतीय संघ किमान तीन बदलांसह मैदानात उतरण्याची दाट शक्यता आहे. तर कसा असणार आहे चौथ्या कसोटीचा प्लेइंग इलेव्हन संघ, तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत चौथ्या कसोटीत अनेक बदलांसह मैदानात उतरण्याची शक्यता आहे. करुण नायर, नितीश कुमार रेड्डी आणि वॉशिंग्टन सुंदर यांच्या जागी साई सुदर्शन, ध्रुव जुरेल आणि प्रसिद्ध कृष्णा किंवा कुलदीप यादवला संधी दिली जाऊ शकते. तर असा असणार भारताचा प्लेइंग इलेव्हन संघ: यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, साई सुदर्शन, शुभमन गिल, कर्णधार, ऋषभ पंत, यष्टीरक्षक, रवींद्र जडेजा, ध्रुव जुरेल, आकाशदीप, प्रसिद्ध कृष्णा किंवा कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज. मित्रांनो, तुमच्या मते कसा असेल भारतीय संघ, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.